लोकसभा निवडणूक निकालात राज्यात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं. त्याचवेळी महायुतीची कामगिरी मात्र फारशी बरी दिसली नाही. त्यातही ठाणे जिल्ह्यात एकमेव जागा लढवणारा भाजप यश मिळवू शकला नाही. भाजपचे kapil patil यांचा पराभव करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे भिवंडी मतदारसंघातून खासदार झालेत. म्हात्रे यांनी kapil patil यांचा सहासष्ट हजार एकशे एकवीस मतांनी पराभव केला. ठाणे जिल्ह्यात तीन मतदारसंघ येतात, ठाणे, कल्याण आणि भिवंडी. यात ठाणे आणि कल्याण हे मतदारसंघ शिवसेनेच्या शिंदे गटानं जिंकलेत, तर भिवंडी मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षानं बाजी मारली आहे. भाजपच्या या पराभवाची चर्चा का होतीये? काय आहेत या मतदारसंघातली राजकीय गणितं? महायुतीची इतकी मोठी ताकद असतानाही भाजपला या मतदारसंघात किती मदत झाली, हा प्रश्न या निमित्तानं पुढे येतो. मतांची गणितं काय होती, विधानसभा मतदारसंघ निहाय कोणत्या पक्षाची किती ताकद होती, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. भिवंडी लोकसभेअंतर्गत विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात. भिवंडी ग्रामीण, शहापूर, भिवंडी पश्चिम, भिवंडी पूर्व, कल्याण पश्चिम आणि मुरबाड. आता पाहूया या मतदारसंघात कोणत्या पक्षाचे आमदार आहेत ज्यांचं वर्चस्व आहे. भिवंडी ग्रामीण आणि शहापूर हे दोन मतदारसंघ अनुसूचित जातीच्या उमेदवारासाठी राखीव आहेत. भिवंडी ग्रामीणमधून शिवसेनेचे शांताराम मोरे आमदार आहेत. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर हा मतदारसंघ शिवसेनेच्या शिंदे गटाच्या ताब्यात आहे. शहापूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे दौलत दरोडा आमदार आहेत. राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे आहे. भिवंडी पश्चिम मधून भाजपचे महेश चौघुले आमदार आहेत. भिवंडी पूर्व मधून समाजवादी पक्षाचे रईस शेख आमदार आहेत. इथं समाजवादी पक्षाचं वर्चस्व आहे. कल्याण पश्चिम मधून शिवसेनेच्या शिंदे गटाचे विश्वनाथ भोईर आमदार आहेत, तर मुरबाड मतदारसंघातून किसन कथोरे हे भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे सहा पैकी दोन मतदारसंघात भाजपचं वर्चस्व आहे, तर दोन मतदारसंघात शिवसेनेच्या शिंदे गटाचं, तर एका मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचं वर्चस्व आहे. एकंदरीत महायुतीची इतकी ताकद असतानाही भाजपचा उमेदवार हरला हे अधिक आश्चर्यचकित करणार आहे. भिवंडी मतदारसंघाची निर्मिती झाल्यापासून इथं काँग्रेसचं वर्चस्व आहे. एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार नऊ पर्यंत भिवंडीमधून काँग्रेसचा खासदार निवडून संसदेत जात होता. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत भाजपनं kapil patil यांच्या रूपानं हा मतदारसंघ आपल्या ताब्यात आणला. मात्र त्याच kapil patil यांचा या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी पराभव केला. kapil patil यांना चार लाख तेहतीस हजार तीनशे त्रेचाळीस मतं मिळाली, तर बाळ्यामामा म्हात्रे यांना चार लाख नव्याण्णव हजार चारशे चौसष्ट इतकी मतं मिळाली. इथं आणखी एक महत्त्वाची बाब लक्षात घ्यावी लागेल, ती म्हणजे अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात असलेल्या निलेश सांबरे यांना दोन लाख एकतीस हजार चारशे सतरा मतं मिळाली, जी निवडून आलेल्या उमेदवाराच्या निम्मी आहेत. अपक्ष निलेश सांबरे यांच्यामुळे मतविभाजन झालं आणि फटका मात्र भाजपच्या kapil patil यांना बसला. हा मुद्दाही महत्त्वाचा आहे. यामागे शरद पवार यांची राजकीय खेळी असल्याची आता चर्चा सुरू आहे.
आता पुन्हा एकदा वळूयात विधानसभा मतदारसंघ निहाय त्या आकडेवारीकडे, ज्यातून हे स्पष्ट होईल की कुठल्या मतदारसंघात कुणाला किती मतं मिळाली जी निर्णायक ठरली. पाहूया भिवंडी लोकसभेची विधानसभा मतदारसंघ निहाय मतदान आकडेवारी. भिवंडी पूर्वमध्ये कपिल पाटील यांना पंचेचाळीस हजार तीनशे बहात्तर तर सुरेश म्हात्रे यांना एक लाख आठ हजार एकशे तेरा मतं मिळाली. भिवंडी पश्चिम मधून कपिल पाटील यांना सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याहत्तर मतं मिळाली तर सुरेश म्हात्रे यांना एक लाख आठ हजार तीनशे अठ्ठावन्न. भिवंडी ग्रामीण मधून कपिल पाटील यांना त्र्याऐंशी हजार चारशे दोन मतं मिळाली, सुरेश म्हात्रे यांना पंच्याहत्तर हजार तीनशे तीस. कल्याण पश्चिम मधून कपिल पाटील यांना एक लाख पाच हजार तीनशे पासष्ट मतं मिळाली तर सुरेश म्हात्रे यांना चौऱ्याहत्तर हजार एकशे एकोणतीस. शहापूरमधून कपिल पाटील यांना त्रेचाळीस हजार पाचशे एकवीस तर सुरेश म्हात्रे यांना चोपन्न हजार सातशे एक मतं मिळाली. मुरबाडमधून कपिल पाटील यांना एक लाख सहा हजार तीनशे एकोणसत्तर मतं मिळाली तर सुरेश म्हात्रे यांना सत्याहत्तर हजार पाचशे अडुसष्ट. एकूण राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुरेश म्हात्रे यांना चार लाख नव्याण्णव हजार चारशे चौसष्ट मतं मिळाली तर भाजपच्या कपिल पाटील यांना मात्र चार लाख तेहतीस हजार तीनशे त्रेचाळीस मतं मिळाली. आता गेल्या निवडणुकीतल्या आकडेवारीवर नजर टाकली तर तब्बल दीड लाखाच्या फरकानं कपिल पाटील खासदार झाले होते. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपच्या कपिल पाटील यांच्या विरोधात काँग्रेसचे सुरेश तावरे निवडणूक रिंगणात होते. त्यावेळी कपिल पाटील यांनी एक लाख छप्पन्न हजार मतांनी काँग्रेसच्या सुरेश तावरेंचा पराभव केला होता. त्याच मतदारसंघात यंदा मात्र कपिल पाटील यांचा पराभव झालाय. यामागच्या कारणांचा विचार केला तर महायुतीतल्या शिवसेना आणि अजित पवार गटानं भाजपच्या उमेदवारासाठी प्रचार केला नसल्याची चर्चा आहे. तसंच समाजवादी पक्षाच्या आमदारांनीही त्यांची ताकद ही राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या उमेदवारामागे लावल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच भिवंडी पश्चिम मतदारसंघातून बाळ्यामामा म्हात्रे यांना लाखाहून अधिक मतं मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. सर्वात महत्त्वाचं, या मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यात विद्यमान खासदार कपिल पाटील यांना अपयश आल्याचंही बोललं जात आहे. आता हे प्रश्न कोणते आहेत ते पाहूया. bhiwandi lok sabha मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भाग येतो. बेरोजगारीचा मुद्दा इथं मोठा आहे. वाढत्या महागाईनंही शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. सोबतच मुसलमान समाजातील मतदार मोठ्या प्रमाणावर आहे, त्यांचंही मतदान राष्ट्रवादी काँग्रेसला झालंय अशी चर्चा आहे. आता इतर जागांप्रमाणे याही जागेवर भाजपचा पराभव का झाला याचं पक्षाकडून चिंतन सुरू आहे. मात्र महायुती म्हणून जर विधानसभेला एकत्र जायचं असेल तर त्या दृष्टीनं भाजपकडून अधिक मंथन केलं जाणार यात शंका नाही. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.